नंदुरबारच्या पदवीधर व उच्चशिक्षित तरुणांसाठी परदेशात रोजगाराची सुवर्णसंधी, उद्योजक मनोज श्रॉफ यांची पत्रकार परिषदेत घोषणा. नंदुरबार जिल्ह्यातील पदवीधर व उच्चशिक्षित तरुणांना परदेशात दर्जेदार आणि सुरक्षित रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा ठाम निर्धार नंदुरबारचे सुपुत्र, जागतिक उद्योग विश्वातील भारतीय नेतृत्व आणि फोर्ब्स यादीतील नामांकित उद्योजक मनोज शशीचंद्र श्रॉफ यांनी व्यक्त केला आहे. नंदुरबार येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. उद्योजक मनोज श्रॉफ हे NITI ग्रुपचे संस्थापक व अध्यक्ष असून IT वितरण, OEM उत्पादन, फर्निचर, हॉस्पिटॅलिटी, पेय उद्योग, औषध निर्मिती, ई कॉमर्स व पायाभूत सुविधा अशा विविध क्षेत्रात त्यांचा उद्योग समूह कार्यरत आहे. जवळपास 4 दशकांच्या कारकिर्दीत त्यांनी तीन खंडातील 20पेक्षा अधिक देशांमध्ये यशस्वी उद्योग उभारून भारतीय नेतृत्वाची जागतिक ओळख निर्माण केली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले की चॉईस हॉटेल्स इंटरनॅशनल 7500+ हॉटेल्स या जागतिक हॉस्पिटॅलिटी समूहाची आफ्रिकेतील पहिली उपस्थिती केनियामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली असून 2030 पर्यंत आफ्रिकेत 100 हॉटेल्स उभारण्याचे उद्दिष्ट आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे हॉटेल मॅनेजमेंट, IT, प्रशासन, अकाउंट्स, इंजिनिअरिंग व तांत्रिक क्षेत्रातील पदवीधर व उच्च शिक्षित तरुणांसाठी मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार आहे. या रोजगार संधीसाठी नंदुरबार जिल्ह्यातील तरुणांना प्राधान्य देण्यात येणार असून त्यांची निवड, आवश्यक प्रशिक्षण व मार्गदर्शन करण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. नंदुरबारने मला घडवले, आता नंदुरबारच्या तरुणांना योग्य दिशा तसेच परदेशात नोकरी देण्याचे शब्द पूर्ण करून ऋण फेडण्याची हीच वेळ आहे, असे भावनिक उद्गार त्यांनी यावेळी काढले. जागतिक यशाच्या शिखरावर असूनही मनोज श्रॉफ यांनी सामाजिक बांधिलकी जपली असून नंदुरबार, वडोदरा, नैरोबी आणि श्रीनाथजी येथे त्यांनी विविध सामाजिक व परोपकारी उपक्रमांना पाठबळ दिले आहे. 2026मध्ये स्थापन झालेल्या NMS फाउंडेशनच्या माध्यमातून मुलांचे शिक्षण, कौशल्य विकास व करिअर मार्गदर्शनासाठी ठोस उपक्रम राबवले जात आहेत. जागतिक स्तरावर त्यांच्या कार्याची दखल घेत डेलावेअर राज्यपालांचा जाहीरनामा, एशिया वन मासिक, फोर्ब्स मिडल ईस्ट आणि एंटरप्रेन्योर मिडल ईस्ट यासारख्या प्रतिष्ठित संस्थांनी त्यांना सन्मानित केले आहे. जागतिक स्तरावर सन्मानित उद्योजक मनोज श्रॉफ यांच्या या घोषणेमुळे नंदुरबारच्या पदवीधर व उच्चशिक्षित तरुणांसाठी नवी दारे खुली होणार असून जिल्ह्याचा नावलौकिक आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक उजळणार आहे.
मध्ये 2000 एज्युकेटेड मुलं आहे, ज्यांचे शिक्षण झालं आहे, त्यांना मी जॉब ऑफर देण्यासाठी आलेलो आहे. त्यांना मी त्यांच्या कोणत्या बी फील्डमध्ये, सेल्स असेल, मार्केटिंग असेल, अकाउंट्स असेल, परचेस असेल, लॉजिस्टिक असेल, मी जॉब ऑफर करण्यासाठी आलो आहे. त्या नंदुरबारचे असणार तो emotionally I am attach with Nandurbar people. Emotionally मी नंदुरबारच्या मुलांशी अटॅच झालेलो आहे, नंदुरबारच्या लँडशी अटॅच आहे. तर त्याच्यामुळे काय आहे, तर जो बी फायनान्स डिव्हिजन आहे ते नंदुरबारच्या मुलांना देणार फर्स्ट. का त्याच्यामुळे मला काय शांती झोप बी येणार, तर मला माहिती आहे का ते माझे मिस हँडलिंग करणार नाही. And then even sales and all these sales, every wanted to open new branch. New branch माझे तीन ब्रांचचे ओपन प्लान आहे. अकाउंट्स प्रिफर अकाउंटसाठी, सेल्ससाठी त्याच फॅकल्टी MBA असणार, कोणी BCom graduate असणार, यांच्या faculty, accounts faculty and marketing, sales and
ND Times News मुख्य संपादक महेंद्र चित्ते, नंदुरबार.